नमस्कार. महिपतने त्याच्या माणसांना स्पष्टपणे सांगितलेलं असतं, आज कोर्टात केसचा निकाल लागण्याची शक्यता आहे, तर कोर्टात अर्जुन सुभेदार हा पोहोचलाच नाही पाहिजे. त्यावर महिपतला त्याची माणसं म्हणत असतात, ओ बॉस, काळजी करू नका, तुम्ही सांगितलेलं काम अगदी चोख पार पडणार. आणि अशातच आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे महिपतची माणसं अर्जुनच्या मागावर असतात आणि त्यांनी थेट आता अर्जुनला रक्तबंबाळ करण्याचा प्लॅन रचलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता नेमका हल्ला अर्जुनवर न होता थेट अश्विनवर झालेला असतो आणि अश्विन रक्तबंबाळ झालेला असतो. अर्जुन मात्र यातून बचावलेला असतो, त्याला या संदर्भात काही माहिती सुद्धा नसतं. आणि अचानकपणे अश्विन रक्तबंबाळ झाला आहे आणि तो लगेचच आता कसाबसा त्यातून वाचत थेट आपल्या घराकडे धावत सुटलेला असतो. आणि तेवढ्यात घराबाहेर आलेल्या सायलीने हे दृश्य पाहिल्यावर ती एकदमच घाबरते, ती मोठमोठ्याने ओरडू लागते आणि तिने फोडलेला हंबरडा अक्षरशः आतमध्येपर्यंत ऐकू येतो. लगेचच आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप हे सगळे धावतच बाहेर येतात आणि नेमकं सायलीला काय झालंय हे पाहण्याच्या आधीच समोर अश्विनला पाहून सगळेच अवाक होतात. प्रताप लगेचच धावत अश्विनकडे जातात आणि म्हणतात, काय रे अश्विन, काय झाले काय तुला, एवढी जखमा कशा काय तुझ्यावर? त्यावर अश्विनला मात्र आता थेट काही बोलता येत नसतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रिया वगैरे धावत आल्यावरती म्हणत असते, अश्विन काय झालंय? आणि अशातच आता सायलीने प्रियाला दूर लोटलेलं असतं आणि सायली म्हणत असते, गप्प बस प्रिया, हे सगळं तूच घडवून आणलेस ना? त्यावर आता सायलीला प्रिया म्हणत असते, वेड लागले का तुला, काय बोलतेस तू हे? माझ्या नवऱ्याला एवढी दुखापत झाली आहे आणि मला तू जवळ येण्यापासून दूर लोटतेस. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, ही वेळ भांडायची नाहीये, तर अश्विनला लवकरात लवकर हॉस्पिटलला न्यायची आहे. आणि तेवढ्यात तिथे अर्जुन आलेला असतो आणि अर्जुन म्हणत असतो, अश्विन काय झालंय तुला? आणि लगेचच आता अश्विनला अर्जुन म्हणत असतो, चल आधी आपण हॉस्पिटलला जाऊया. त्यावर अश्विन म्हणत असतो, दादा कुठे जायची गरज नाहीये, मला फक्त आतमध्ये न्या. आणि तेवढ्यात आता त्याला आतमध्ये नेण्यात आलेलं असतं आणि मग अश्विनने थेट प्रियाला म्हटलेलं असतं, अमुक अमुक व्यक्तीला कॉल कर आणि त्याला घरी बोलव. आणि मग एक टीम घरी आलेली असते अश्विनवर ट्रीटमेंट करण्यासाठी. अशातच आता नेमका अश्विनवर हल्ला कसा झाला याचा तपास सुरू झालेला असतो आणि त्यातून हे माहिती पडलेलं असतं की अश्विनवर हल्ला करणाऱ्या आरोपींना थेट महिपतनेच पाठवलेलं आहे आणि महिपतला आता हे सगळं खूप भारी पडणार आहे असं अर्जुन म्हणत आहे. अर्जुनने लगेचच आता महिपत विरोधात खटला नोंदवलेला असतो आणि अशातच आता महिपतने या सगळ्यामागे प्रियाचा हात आहे हे स्पष्ट केलेलं असतं. त्यानंतर मात्र प्रियाला पूर्णाजीने चांगलंच फटकारलेलं असतं आणि असं म्हटलेलं असतं, लाज वाटत नाही तुला, स्वतःच्याच नवऱ्यावर हल्ला घडवून आणतेस तू. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, पूर्णाजी हे सगळं खोटं आहे, मी काहीच केलेलं नाहीये, मला यात अडकवण्यात येत आहे. त्यावर लगेचच आता पूर्णाजी म्हणत असते, खोटं तू बोलतेस, लाज वाटत नाही तुला? याआधी कितीतरी षडयंत्र केलेस तू, प्रत्येक षडयंत्रामधून तुला मी वाचवण्याचा प्रयत्न केला, याचा अर्थ हा नाही की प्रत्येक वेळेला तुला मी सपशेल माफ करीन. आता तर तू माझ्या नातवावर जीवघेणा हल्ला घडवून आणला आहेस, यावेळेला मात्र तुला माफी नाही, तुला आता इथून जावंच लागेल, नाहीतर मी तुला पोलिसात देईन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रिया म्हणत असते, पूर्णाजी माझं समजून तर घे, अगं मी काय नाही केलंय. त्यावर लगेचच आता तिथे प्रतिमा आणि रविराज यांची एंट्री होते. लगेचच आता रविराज म्हणत असतात, पूर्णाई थांब, मलाच माझ्या पद्धतीने आता हिला काय करायचं ते करू दे. आणि अशातच आता रविराजना बघून पूर्णाजीच्या बाजूने प्रिया अलगद धावत रविराजकडे जाते आणि म्हणत असते, बाबा बघा ना, मला अडकवण्याचा प्लॅन सुरू आहे, मी काहीच केलेलं नाहीये. त्यावर लगेचच रविराज म्हणत असतात, प्रिया मानलं तू काही केलं नाहीयेस, पण तुझ्या विरोधात पुरावे आहेत. मला सांग, मी एक वकील असताना त्या पुराव्यांना कसं काय मी कानाडोळा करू शकतो? आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, सिनियर ही एक नंबरची खोटारडी आहे, हे मी तुला खूप आधीच सांगितलंय, पण तेव्हा तुला वाईट वाटायचं, आता तर तुझ्यासमोर सगळे पुरावे देखील आहेत. आणि अशातच आता प्रिया महिपतला फोन करते आणि म्हणत असते, महिपत मला जर अडकवण्याचा प्रयत्न करत असशील ना तर तुझे सगळे काय धंदे बाहेर काढीन, लक्षात ठेव, यामागे माझा हात नाहीये, हे सगळं क्लिअर कर. त्यावर लगेचच आता महिपतला कळून चुकलेलं असतं, प्रियाच्या नादी लागलो तर सगळंच वाट लागेल. आणि लगेचच महिपतने आता प्रियाला असं म्हटलेलं असतं, एक वेळ एक वेळ माझी फक्त ॲडजस्ट करून घे, आताच्या वेळेला तू मला फक्त यात अडकवू नको, यापुढे मी तुला कशातच अडकवू देणार नाही, हा गुन्हा तूच केला आहे हे तू मान्य कर. त्यावर लगेचच आता प्रिया स्वतःशी बोलत असते, महिपतने जर असं म्हटलंय तर मला मान्य करावंच लागेल, नाहीतर हा महिपत उद्या जाऊन माझा जीवसुद्धा घेऊ शकतो. लगेचच आता प्रिया म्हणत असते, हो हो हो, अश्विनवर हल्ला मीच घडवून आणला, पण मला अश्विनला मारायचं नव्हतं, तर अश्विनला मला दाखवून द्यायचं होतं की खरंच तू नवरा म्हणून कसा योग्य नाही असते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णाजी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुझं, काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का, असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही. त्यावर लगेचच आता पूर्णाजीला प्रिया म्हणत असते, पूर्णाजी शांत हो, एवढं मोठमोठ्याने ओरडू नकोस, बीपी हाय होईल तुझा, अशाने काय होईल कळतं का तुला, तुलाच हॉस्पिटलला न्यावं लागेल. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, काय बोलते ही, बघा जरा हिच्याकडे, हिला मोठ्यांशी बोलायचं काही राहिलेलंच नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रताप म्हणत असतात, रविराज आता तूच काय ते बघ, तुझ्या मुलीला अक्कल तूच शिकव, आम्ही तर दमलो. आणि अशातच आता पूर्णाजी म्हणत असते, प्रताप, आता मला असं वाटतंय ना, आपण हिला आपल्या घरात ठेवता कामा नये. ही एक नंबरची ठताणत आहे. अशातच आता चिडलेल्या कल्पनाने थेट प्रियाला आपल्या बाजूने वळवलेलं असतं आणि दोन सटासट अशा कानाखाली देऊन दिलेल्या असतात. प्रिया लगेचच म्हणत असते, ए काय करतेस ग, मारतेस का मला तू? त्यावर लगेचच आता कल्पनाचा एकेरी उल्लेख केल्यामुळे सायली खूपच चिडते. सायली म्हणत असते, दाखवलीस ना, दाखवलीस की नाही तू तुझी अवकात? आणि अशातच सायलीने आता जे काही भेटेल त्याने प्रियाला धोपटायला सुरुवात केलेली असते. प्रियाची चांगलीच आता पळताभुई झालेली असते. सायली म्हणत असते, आज तर तुला सोडतच नाही मी, तुला दाखवूनच देते कसं वागायचं असतं ते मोठ्या लोकांशी. त्यावर लगेचच आता सायली चोपटत असते, धोपटत असते, चांगली लाथाडत असते, तुडवत असते. प्रियाची चांगलीच घाबरगुंडी झालेली असते. आता मात्र पूर्णाजी म्हणत असते, प्रताप प्रताप थांबव, थांबव सायलीला, नाहीतर मारून टाकेल ती तिला. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, पूर्णाजी अगं मारू दे, मारू दे चांगलं, कारण तिला तर असा मार खाल्ल्याशिवाय अक्कलच येणार नाहीये. आणि अशातच आता प्रतिमा पुढे ते म्हणत असते, सायली थांब, तुझ्या मारण्याने ती सुधारणातली नाहीये. आता आई म्हणून मलाच तिला दाखवून दिलं पाहिजे की लहानपणी मला जे करायला हवं होतं ते मी केलं नाही ना, पण मी आता करणार आहे ते. आणि लगेचच प्रतिमाने दरवाजाच्या मागे ठेवलेला दांडका काढलेला असतो आणि त्या दांडक्याने ती आता प्रियाला चांगलीच धोपटायला सुरुवात करते. प्रिया मात्र म्हणत असते, आई वेड लागले का तुला, एवढी लहान राहिलेली नाहीये की मी सगळ्यांसमोर धोपटशील मला. त्यावर लगेचच आता प्रतिमा ज्या ज्या पद्धतीने धोपटत असते ते पाहून मात्र सगळेच एकदम अवाक झालेले असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आता तरी या प्रियाला अक्कल येईल का, का तिला घरातून हाकलूनच दिलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.